कारण तरी चोरुनी घेतले विद्यारत्न निष्फळ होईल तुझ लागी. ऐसे बोलता सकळ जती मग उपचर वाचस्पती गौरवणे अपार युक्ती तुष्ट केली चिंतता. म्हणती महाराजा शापमोचना पुढे बोला काही वचना. मग ते बोलती तया करणा तप आचरावे इंद्राणे. 12 वर्ष तप आचरिता विद्या फळेल तत्वता परिनाथ पंत छळना होता पदरावरी पडेना. ऐसे बोलवनी सकळ जती विमानरूढ झाले समस्ती. खाली उतरवणी महीवरती नाना तीर्थे भ्रमताती. ऐसे भ्रमण करिता जती तीर्थे झाले अपारमिती. या उपरे किलोतळेचे मच्छिंद्र जती कुसोनिया चालिला. मग ते किलोतळेचे नमन आवरण आहे अनुष्ठान नेत्रे प्रेमे बिंदू आणून बोलविले नाथांसी. सेवे घेऊन मीनानाथ विमानयाने झाले समस्त. खाली उतरून मूर्तिमयित नाना तीर्थे पाहिली. हेला पट्टण मैनावती पोचवणी तीर्थ हिंडती. तेव्हा मीनानाथे तीर्थाक्षिती सिद्धतीन निर्मिले. तयाचे सांगितले पूर्ण नाम आता सांगवया नाही काम. असो सिद्धकटा सहित उत्तम तीर्थे करीती भ्रमताती. एरीकडे अमरनाथ लक्ष्मणया सह्याद्री पर्वत 12 वर्ष तप निश्चित तीव्रपणे आचरिला. तरी ते आचरिता तीव्रपणे मंत्रपैकी सोडी पाणी तेने सरिता लोट लोटोनी भीमार तिथे भेटला. ते मानिके ते जीवना आणिले होते कमंडळ भरून परी इंद्रास्ती प्रवाही होवन इंद्रायणी पडियले. ऐसे तप करुण स्वस्थानासी इंद्र जाऊन उपरी नवनाथा करिता तीर्थाटन बहुत दिवस लोटले. सखे 1710 पर्यंत प्रकट रूपे मिरवले नाथ. मग येऊन आपुले स्थानात गुप्त रूपी राहिला. म्हणत राहिला कानी पाहिजे उपरी मचिंद्रासी माय बाप म्हणती जानी फिरतो जान गर्भगिरी नांदसे त्याहुनी खालता गैवी परा गैनीनाथ परम सुंदर वाळग्रामी समाधीवर.